पप्पा येणार म्हणून अभ्यास घेऊन बसलाय.
हा.
काय अभ्यास करतोय?
Lollipop.
Drawing.
Lollipop.
Drawing करतोय तू.
लॉलीपॉप.
किती कलरचे पेन आहेत बघू.
हे बघ.
वाव, अजून येल्लो,
हा, हे बघ.
अजून
मेहंदीचं काम.
येल्लो. ते बघ असं काढतात का?
हा.
अशी ड्रॉइंग करायची, अशी आहे बघ अशी. इथं येल्लो लावायला सांगितलंय त्यांनी.
नाही, हे नाही लागत.
का?
ते त्याला नीट करायला पाहिजे.
चांगले की कलर. नीट कसं काय करायचं त्याला?
असंच आहे.
हो का? अरे देवा, किती कलर आहेत ते?
चार चालेल चालेल मी.
हो का?
हम्म.
कुठल्या?
त्या हिंदूच्या.
हो का? मोठ्या शाळेत जायचंय तुला?
हम्म.